नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाने जसं हेक्टरी रब्बी अनुदान हे दहा हजार रुपये जाहीर केलं होतं आणि त्याबद्दलचे शासन निर्णय सुद्धा निघाले आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ह्या रब्बी अनुदानाचे दहा हजार रुपयाप्रमाणे शंभर टक्के अनुदान काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले आणि काही शेतकऱ्यांच्या साठ टक्केच आले. आता हा नेमका फरक का होतोय याबद्दल सर्वच शेतकरी गोंधळून गेलेले आहेत. आता एक महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, जो काही पाऊस पडला होता तो जूनमध्ये काही पडला, जुलैमध्ये काही पडला, ऑगस्टमध्ये पडला आणि सप्टेंबरमध्ये तर भयानक अशी अतिवृष्टी झाली. आता ज्या शेतकऱ्यांचं जूनमध्ये नुकसान झालं, काही शेतकऱ्यांचं जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये सर्वात जास्त नुकसान झालं आणि त्यामध्येच धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा या जिल्ह्यामध्ये तर इतकं अतोनात असं भयानक नुकसान झालं. त्यानंतर शासनानं येऊन तिथं पाहणी केली आणि पाहणी केल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांचे पंचनामे सुद्धा करण्यात आले. आता ही पाहणी झाली सप्टेंबर महिन्यामध्ये, मात्र जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं ते जून महिन्यापासून झालं होतं, जुलै महिन्यात झालं, ऑगस्ट महिन्यात झालं आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालं. आता ही पाहणी झाल्याच्या नंतर त्याचे पंचनामे झाले आणि पंचनामे झाल्याच्या नंतर शासनानं शासन निर्णय सुद्धा काढली. बरं, शासन निर्णय काय थोडे तिडके नाही आले, शासन निर्णय सुद्धा लय मोठे आले. त्याचं कारण असं होतं की जून मध्ये नुकसान झालं त्यावेळेस जसे पंचनामे झाले तसा शासनाकडे अहवाल गेला. जुलैमध्ये जे नुकसान झालं त्याचे पंचनामे झाले तसा शासनाकडे अहवाल गेला. तसंच ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालं आणि त्या त्या महिन्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याप्रमाणे शासनाकडे ही माहिती गेली. आणि त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं की आम्ही सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे होत वाट पाहत बसणार नाहीत, ज्या ज्या शेतकऱ्याचे पंचनामे झाले त्या याद्या शासनाकडे आल्या आणि त्याप्रमाणे शासनानं शासन निर्णय काढून जी काही शेतकऱ्यांचे नुकसान झाली होती त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाहीर केली आणि त्याप्रमाणे शेतकऱ्याच्या खात्यात सुद्धा नुकसान भरपाई आलेली. काही शेतकऱ्यांची आली असेल, काही शेतकऱ्यांची आली नसेल. आता तुमच्या आली का नाही तुम्ही कमेंट करा, तुमच्या जिल्ह्याचं नाव सुद्धा कमेंट करा. आता नेमकं ह्या मदती ज्या आहेत टप्प्याटप्प्यानं काय येत आहेत, कारण जूनमध्ये, जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये जसं जसं नुकसान झालं आणि जसं जसे पंचनामे शासनाकडे गेले त्याप्रमाणे जसं याद्या अपलोड करण्यात आल्या आणि त्याप्रमाणे शेतकऱ्यांची मदत जाहीर करण्यात आली आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्याच प्रमाणात ही मदत मिळत आहे. आता काही शेतकऱ्यांना आली नसेल तर त्यांची मदत सुद्धा येईल, मात्र त्याच सोबत शासनानं हेक्टरी रब्बी अनुदानासाठी दहा हजार रुपये मदत सुद्धा जाहीर केली होती. मग आता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याला वाटतंय माझं शंभर टक्के नुकसान झालंय, माझ्या शेजाऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालंय, मात्र त्या शेतकऱ्याला शंभर टक्के नुकसान भरपाई आली आणि मला साठ टक्केच का आली?
तर त्याचं मूळ कारण मित्रांनो असं असू शकतं की ही जसे नुकसान भरपाईचे पंचनामे झाले मग त्यावेळेस त्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालं होतं, आता एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान जून मध्ये पन्नास टक्के झालेलं असू शकते, त्यानंतर त्याचा ऑगस्ट मध्ये पन्नास टक्के झालेला असेल. मग सुरुवातीचा जो पंचनामा झाला आणि नंतरचा पंचनामा झाला त्याचं त्या यादीमध्ये नाव आलेलं असेल, त्यामुळे त्या शेतकऱ्याला शंभर टक्के नुकसान भरपाई मिळालेली असेल. आता काही शेतकरी असे आहेत की त्यांचं जून मध्ये नुकसान झालं, नंतर सप्टेंबर मध्ये नुकसान झालं, मात्र जून महिन्यामध्ये जे नुकसान भरपाई आली ती त्या शेतकऱ्याला मिळाली आणि ऑगस्ट मधील जी नुकसान भरपाई की आपलं सॉरी सप्टेंबर मधील नुकसान भरपाई ती शेतकऱ्याला त्या अद्याप मिळालेली नसेल. म्हणजे ज्या वेळेस सुरुवातीला त्याचा जो काही पंचनामा गेलेला आहे त्याप्रमाणे त्याला ती पन्नास टक्के नुकसान भरपाई आलेली असेल, अनुदान आलेलं असेल आणि राहिलेलं अनुदान त्याला येऊ शकतं. मात्र शेतकऱ्यामध्ये असा संभ्रम आहे की आपल्याला हे राहिलेलं अनुदान मिळेल का नाही, हा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. कारण नुकसान त्याचंही झालेलं आहे, शेजाऱ्याचंही झालेलं आहे आणि असं हे जे काही रब्बी अनुदानाबाबत घोळ वाटतोय शेतकऱ्याला, मात्र ते रब्बी अनुदान सुद्धा मिळेल, कारण शासनानं जे जाहीर केलेलं आहे त्याप्रमाणे हे अनुदान नक्कीच मिळणार आहे. कारण त्याबाबतचे शासन निर्णय काढलेले आहेत, नुसती काही याची तोंडी घोषणा केलेली नाही. जशी पीक विम्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी सतरा हजार रुपये येईल असं सांगितलं होतं, मात्र पीक विमा जसं उंबरठा उत्पादन त्या मंडळामध्ये कमी आलं तरच मिळू शकतो, घोषणा केल्यामुळे नाही. म्हणून त्याचा शासन निर्णय सुद्धा निघालेला नाही की पीक विमा हा हेक्टरी सतरा हजार रुपये देण्यात येईल. मात्र अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा रब्बी अनुदान असेल, ज्या ज्या शेतकऱ्याचं ज्या महिन्यामध्ये नुकसान झालं होतं त्याप्रमाणे आतापर्यंत सर्व जिल्ह्यामधील सर्व तालुक्यांचं सर्व मंडळाचं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीची नुकसान भरपाई आलेली आहे. आणि तसंच रब्बी अनुदान सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी दहा हजार रुपयाप्रमाणे येणार आहे, अशी ही माहिती होती. आता तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई आली का किंवा नाही आली हे सुद्धा कमेंट करा आणि रब्बी अनुदान मिळालंय का हे सुद्धा नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.